सप्ताह आजपासून चालू करण्यात आला आहे. 1 जून ते 10 जूनपर्यंत हा वृक्ष लागवडीचा सप्ताह आयोजित राहणार आहे. तरी माझ्या महाराष्ट्रातील सर्व 2 लाख कमिटी सदस्यांना जाहीर आव्हान व विनंती आहे की आपण प्रत्येक सदस्याने शुभेच्छा भेट न देता एक झाड लावून शुभेच्छाचा फोटो देण्यात यावा. असेच जर आपण निसर्गावरती प्रेम करत असाल तर येणाऱ्या पिढीवरती जर आपलं प्रेम असेल तर प्रेम ठेवणार असाल तर आपण किमान प्रत्येकाने एक तरी झाड लावलं पाहिजे. कारण झाड लावून उपयोग नाही तर झाडे लावा झाडे जगवा हा संदेश सर्व महाराष्ट्रातील नव्हे तर जगावरती सगळीकडे पोचला पाहिजे. आज बघितलं तर आता चालू वर्षामध्ये 24ला जो उन्हाची जी पातळी होती, जी उष्णतेची पातळी होती, त्याला कारणीभूत आहे की वृक्षतोड झालेली. आज बघितलं तर महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक प्रकारचे रस्ते चाललेले आहेत, नॅशनल हायवे चाललेले आहेत. त्या हायवे चाललेले असताना तिथं वृक्षतोड बरीच झालेली आहे. तरी शासनाने त्या वृक्षतोडीच्या जागेवरती दुसरी वृक्ष लागवड करून निसर्गावरती प्रेम असलेले दाखवण्यात यावे. तसेच शासनाने एक विनंती आहे की आज बरेच रस्ते वाहतुकाच्या कामानिमित्ताने वृक्षतोड झालेली आहे, तर त्या वन विभागाने किंवा महाराष्ट्र शासनाने जे वृक्षतोडाचे जे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे त्याच कॉन्ट्रॅक्टदाराला जे झाड तोडलेले आहे त्याच ठिकाणी झाडे लावायची आणि झाडे लावून त्याची एक वर्षासाठी निगा राखायची, असे त्यांना कॉन्ट्रॅक्ट बेसवरती त्यांना काम देण्यात यावे. आणि असे झाले तर नक्कीच आपल्याला आपल्या पृथ्वीवरती एक माणूस एक झाड असे लागल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी महाराष्ट्र सरकारने आणि केंद्र सरकारने याची पुरेपूर जबाबदारी घेतलेली आणि घ्यावी अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच महाराष्ट्र राज्यातील आणि भारतातील सर्व जनतेस माझं जाहीर आव्हान आहे की आपण एक तरी झाड लावावे. भले आपण जिथे आपल्या जवळ असेल तिथे लावा, आपल्या दारात लावा किंवा आपण ग्रामीणमध्ये लावा, पण प्रत्येकाने एक झाड लावले पाहिजे अशी माझी सगळ्यांना विनंती आहे. आणि माझे दोन शब्द हे फक्त माझ्या वाढदिवसाच्या बाबतीत साधून नाही तर यात सगळ्यांचाच वाढदिवस असतो. या निमित्ताने आपण सगळ्यांनी एक झाड लावावे अशी मी सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय भारत, जय.
पोलीस मित्र संघटना नवी दिल्ली भारत, कार्यक्षेत्र संपूर्ण भारत. 1 जून 2024 ते 10 जून 2024पर्यंत पर्यावरण सप्ताह अभियान वृक्ष लागवड मोहीम एक पाऊल मानव संरक्षणासाठी. या दरम्यान श्री गजानन भगत सर यांच्या वाढदिवसानिमित्त आपण प्रत्येकाने एक झाड लावून मानवजातीसाठी सहकार्य करायचं आहे आणि एका झाडाचं महत्त्व किती आहे हे आपल्याला समजेल.